दिशा buldhana जिल्हा महिला बचत गट फेडरेशन आयोजित भव्य महिला उद्योजक व बचत गट प्रदर्शन.
सस्नेह निमंत्रण दिनांक 4, 5 आणि 6 ऑक्टोबर.
उद्घाटन समारंभ, महिलांचा स्नेहमिलन सोहळा.
उद्घाटक माननीय रोहिणीताई खडसे, प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रवादी महिला काँग्रेस.
प्रमुख मार्गदर्शक माननीय सुषमाताई अंधारे, शिवसेना उपनेत्या.
अध्यक्ष माननीय हेमलताताई पाटील, राज्य प्रवक्ता तथा सरचिटणीस, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी.
शुक्रवार दिनांक 4 ऑक्टोबर सकाळी 11 वाजता.
स्थळ ARD सिनेमॉल मागे, buldhana अर्बन रेसिडेन्सी समोर, मलकापूर रोड, buldhana.
विनीत जयश्री सुनील शेळके, संस्थापक अध्यक्ष, दिशा buldhana जिल्हा महिला बचत गट federation.
Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, buldhana. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, buldhana. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
रोहिणीताई खडसे यांच्या हस्ते होणार बचत गट प्रदर्शनीचे उद्घाटन. सुषमाताई अंधारे करणार प्रमुख मार्गदर्शन, हेमलताताई भूषवणार अध्यक्षस्थान. दिशा buldhana जिल्हा महिला बचत गट फेडरेशनच्या वतीने buldhana येथे 4, 5 व 6 ऑक्टोबर रोजी महिला उद्योजक तथा बचत गट प्रदर्शनी आयोजित करण्यात आली असून या प्रदर्शनीचे उद्घाटन विविध मान्यवरांच्या उपस्थितीत मलकापूर रोडवरील buldhana रेसिडेन्सी समोरील मैदानात 4 ऑक्टोबरच्या सकाळी 11 वाजता होणार आहे. या सोहळ्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन बचत गट फेडरेशनच्या संस्थापक अध्यक्षा जयश्रीताई शेळके यांनी केले आहे. या प्रदर्शनीचे उद्घाटन राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट रोहिणीताई खडसे यांच्या हस्ते होणार असून कार्यक्रमाला शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेता सुषमाताई अंधारे प्रमुख मार्गदर्शक म्हणून लाभणार आहेत. तसेच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या राज्य प्रवक्त्या तथा सरचिटणीस हेमलताताई पाटील कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवणार आहेत.
या बचत गट प्रदर्शनीत जवळपास 250 स्टॉल लावण्यात येणार आहेत. खाद्य जत्रा, हस्तकला वस्तू, हस्तशिल्प, घरगुती पदार्थ व मसाले, महिला गृहोद्योग उत्पादित वस्तू, महिलांचा स्नेहमिलन सोहळा, महिलांचा आनंदोत्सव, महिला उद्योजकांचा गौरव समारंभ असे या प्रदर्शनीचे वैशिष्ट्य आहेत. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याच्या दृष्टीने ही बचत गट प्रदर्शनी महत्त्वाचे पाऊल ठरणार आहे. बचत गट प्रदर्शनीमध्ये 2 दिवस विविध कार्यक्रमांची रेलचेल राहणार आहे. प्रसिद्ध समाज प्रबोधनकार पवनजी दवंडे यांचा प्रबोधनात्मक कीर्तनाचा कार्यक्रम विशेष आकर्षण ठरणार आहे. या प्रदर्शनीचा लाभ घेण्याचे आवाहन दिशा बचत गट फेडरेशनच्या संस्थापिका ॲडव्होकेट जयश्रीताई शेळके यांनी केले आहे.
महिलांच्या सक्षमीकरणासाठी काम करतोय आणि बचत गटांच्या माध्यमातून, बचत गट ही एक आर्थिक चळवळ आहे आणि या आर्थिक चळवळीच्या माध्यमातून महिलांना कुठेतरी त्यांच्या स्वतःच्या पायावर उभं राहता येतं. महिलांच्या काही आर्थिक गरजा ज्या आहेत त्या या बचत गटाच्या माध्यमातून बऱ्याच वेळा भागवल्या जातात आणि म्हणूनच बचत गट ही चळवळ महिलांसाठी एक उत्थानाची चळवळ आहे, त्यांच्या सक्षमीकरणाची चळवळ आहे आणि ती कुठेतरी कायम राहिली पाहिजे आणि वाढली पाहिजे. या दोन्ही उद्दिष्टाने आम्ही या बचत गट फेडरेशनची स्थापना केली. ही जी काही महिला बचत गट प्रदर्शनी आहे, येणाऱ्या 4, 5 आणि 6 ऑक्टोबरला महिला बचत गटांची प्रदर्शनी होणार आहे. 4 तारखेला या बचत गट प्रदर्शनीचा भव्य उद्घाटन सोहळा हा होतोय. बुलढाणा या ठिकाणी बुलढाणा अर्बन रेसिडेन्सीच्या समोरच या बचत गट प्रदर्शनीचा हा भव्य दिव्य उद्घाटन सोहळा होणार आहे. सगळ्याच वस्तू एक लक्षात घ्या की आज स्पेसिफिक इथे तुम्हाला सांगायला गेलं तर 250 स्टॉल आहेत, म्हणजे 250 जे काही वस्तू असतील, खाद्यपदार्थ असतील, सगळ्याच प्रकारचे खाद्यपदार्थ, खाद्य जत्रा या ठिकाणी आहे, सगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ आहेत. त्याच्यानंतर वेगवेगळ्या वस्तू आहेत, हस्तकलेच्या वस्तू आहेत. काही एक नवीन स्टॉल आहे त्या ठिकाणी की तुमचं संगीताच्या संदर्भातले सगळे लहान सहान त्या ठिकाणी वस्तू आहेत, संगीत विषयाशी संबंधित. त्याच्यानंतर शोभेच्या वस्तू आहेत, ऑर्गॅनिक सेंद्रिय पद्धतीने पिकवलेली काही धान्य, कडधान्य त्या ठिकाणी आहेत, आयुर्वेदिक काही प्रोडक्ट आहेत ज्याच्यामध्ये औषध. लक्षात घ्या की सत्ताधारी पक्षाची जी लोकं आहेत किंवा सत्ताधारी पक्षाची जी विचारधारा आहे ती तुम्ही जरी म्हणत असले की खूप राज्य सरकार सपोर्ट करते वगैरे, तरी सर्वसामान्य माणसांमध्ये, महिलांमध्ये जर जाऊन आपण माहिती घेतली तर मला नाही वाटत की सत्ताधारी पक्षाची लोकं आणि सत्ताधारी पक्ष हे कुठे महिलांच्या बाजूने आहेत म्हणून. आज महिलांवरच्या अत्याचारांमध्ये वाढ झाली आहे, त्याच्याबद्दल कोणी बोलायला तयार नाही. आज महिलांचे अनेक प्रलंबित प्रश्न आहेत, त्याच्याबद्दल कोणी बोलायला तयार नाही. त्याच्यामुळे त्यांना सर्वसमावेशक करून याच्यामध्ये सहभागी करून घेणं, त्यांची भूमिकाच जर महिलांच्या विरोधी आहे, त्यांची भूमिकाच जर महिलांच्या सन्मानाची नाही आहे, तर त्यांना सहभागी करून घेऊन काय करायचं?